पाटील मेन्स हब या नवीन दालनाचा उद्घाटन सोहळा अकोले बायपास सिद्धी हॉस्पिटल समोर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी पाटील मेन्स हबचे संचालक श्री अक्षय गोडसे यांचे आजोबा श्री शंकरराव गोडसे यांच्या शुभ हस्ते फीत कापण्यात आली. या प्रसंगी गोडसे परिवारावर प्रेम करणारे नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी श्री अक्षय गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. या दालनात आपल्याला shirt, pant, T shirt, jeans यांच्या असंख्य व्हरायटीज आपल्याला पाहावयास मिळणार आहे. एक वेळ या दालनास अवश्य भेट द्यावी व ख- खरेदीचा आनंद घ्यावा असे आवाहन संचालक श्री अक्षय गोडसे यांनी केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
आज पाटील मेन्सवेअरचं उद्घाटन या ठिकाणी मोठ्या उत्साहात अ, साजरं झालेलं आहे. आमचे पुतणे अक्षय विकास गोडसे यांनी हा उपक्रम या ठिकाणी आज राबवलेला आहे आणि खूप सुंदर नियोजन. अक्षय हा डी फार्मसी झालेला विद्यार्थी आहे आणि खूप एक हुशार आणि अत्यंत जिज्ञासू असलेला असा हा असं हे व्यक्तिमत्व आहे. सर्वच तरुण मित्रांशी, अनेक अ, तरुण वर्गाशी, तरुण मुलांशी त्याचे संबंध आहे आणि आज ठिकाणी मेन्स वेअर त्या ठिकाणी या ठिकाणी आज चालू केलेला आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो. पेमगिरी येथे सुद्धा मेडिकल, पाटील मेडिकल चांगला जोरात जोमाने चालू आहे. त्याला मी भा आपणा सर्वांच्या वतीनं भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि उद्घाटनासाठी आज जे सर्व मान्यवर आलेले आहेत या ठिकाणी आमचे सर्व मित्रपरिवार अक्षयचे, त्यांचंही मी गोडसे परिवाराच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
या ठिकाणी पाटील मेन्स हब ह्या कपड्याच्या रेडीमेड कपड्याच्या दुकानाचं उद्घाटन अक्षय गोडसे यांनी सुरू केलेलं आहे. त्या प्रसंगी त्यांचे आजोबा शंकर तुकाराम गोडसे यांनी आणि अरुण पाटील गोले या दोघांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे, नारळ वाढवलेलं आहे. आपल्याला खूप गरज आहे का ज्या न- दालनाचा त्यांनी उद सुरुवात केली, रेडीमेड कपडे खूप अत्यावश्यक आहे. दीपावलीजवळ आली. आता सर्वांना विनंती आहे की याचा धंदा चांगला चालण्यासाठी आपण तर शुभेच्छा देणारच आहोत, आपल्या आशीर्वाद त्याच्या पाठीमागे आहेच, पण सर्वांनी दीपावलीची खरेदी इथंच करावी अशी मी तुम्हाला नम्र सूचना करतो. अक्षयला या नवीन उद्योगासाठी खूप मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अण्णा किशोर अण्णाला एक पॅन्ट दाखव.
संगमनेर अकोला बायपास या ठिकाणी गोडसे परिवारांना कापड दुकानाचं आज या ठिकाणी त्यांचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. त्या उद्घाटनाच्या निमित्तानं हेमगीर गावातील सर्वच मान्यवर पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या टुबे परिवाराच्या वतीनं गोडसे परिवाराला त्यांच्या कापड दुकानाला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. यांना बोलायचं, हे बोलते, बोला बोला बोला, तुम्हाला मान दिला आज मी. बोला.